हात दाखव. हे बघा, हा हात आहे ना, इथे कोपऱ्यात इथं सरकला, इथं इथं सरकलाय. दुखतो का रे?
दुखतो ना, जाम दुखतो.
आ जाम दुखतोय आईचा हात, जाम दुखतोय. चला आता निघू आईला घेऊन.
ग ग. हा.
<laughs> नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज एक ब्लॉग बनवतोय. आज ॲक्च्युली चाललोय मी आईला घेऊन चाललोय. आईचा हात आहे ना तो सरकला कोपऱ्यामध्ये, तर एक आयुर्वेदिकवाला आपल्या इथे, इथून नेरळपासून जवळ आहे, तर आईला तिथे घेऊन चाललोय आणि तुम्हाला मी दाखवणार आहे ते कसं बसवतात. हात जर सरकला वगैरे असेल सांध्यामध्ये ना, तर कसं बसवतात, त्याला औषध काय दिला जातो, काय लावला जातो, सर्व तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे या व्हिडिओमार्फत. ठीक आहे. आईचा हात एकदम सरकला तुम्हाला दाखवतो. एकदा आम्ही बांधून आलो पण तो पुन्हा सरकलाय. आता पुन्हा आम्ही चाललोय आईला घेऊन, मी रिक्षा घेऊन चाललोय. आता वाजले चार वाजले, एक अर्धा पाऊण तासात मी तिथे पोहोचेल. एक आठ दहा किलोमीटर आहे इथून आपल्या आपल्या घरापासून, आपल्या गावापासून. तर मित्रांनो, व्हिडिओ मी दाखवत जाईल. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती जो कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे बघा आईचा हात दाखव, हात दाखव. हे बघा, हा हात आहे ना, इथे कोपऱ्यात इथं सरकला, इथं इथं सरकलाय. दुखतो का रे?
दुखतो ना, जाम दुखतो.
आ जाम दुखतोय आईचा हात, जाम दुखतोय. चला आता निघू आईला घेऊन.
कडी लावून कडी लाव.
आणि का लावतो तर चालले रिक्षा घेऊन आपली. आणि मित्रांनो चला, इथून निघताना तुम्हाला दाखवणार आहे का रस्ता कुठून आहे, कसं काय आहे, सगळं तुम्हाला मी सांगणार आहे. आणि तिथे ते गावठी औषध आहे, म्हणजे आपण वैदी म्हणतो ना, गावठी वैदी, गावठी औषध, तर कोणकोणतं औषध तो देतोय माणूस जो आहे वैदी तो, तर आपण त्यांना विचारू सगळं. आणि ते कधीपासून काम करतायत, कधीपासून, ॲक्च्युली त्यांचे वडील होते पहिले, कारण मी पहिले गेलो होतो, माझं पण झालं होतं ना, तर त्यांचे वडील खूप चांगले बसवत होते, म्हणजे त्यांना माहिती खूप होती. आणि त्याच्यानुसार त्यांचा मुलगा पण तयार झाला, मुलाला पण येतोय बरोबर, आणि मुलाला पण फरक, म्हणजे मुलाच्या हातातून फरक पडतो. जर सांधा वगैरे सरकला असेल तर तो बसून देतो तो. ठीक आहे, तर चला आपण निघतो तिकडे डायरेक्ट. मित्रांनो डायरेक्ट भेटतो तुम्हाला मी रस्त्यामध्ये. रस्त्याचा पण तुम्हाला मी व्हिडिओ भेटेलच बघायला, कुठून कसा रस्ता आहे, आणि तिथे गेल्यावर सुद्धा मी त्यांच्याशी बोलतो. ठीक आहे, मी हा व्हिडिओ स्किप नका करू, शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
ये ना जरा.
ये त्यांना बोलव ना, ये त्यांना बोलव.
ये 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 ये
येत ना हे बाई, रस्त्यात फिरतात ना, बेकारीच होईल लगेच. त्याला पण बोलव ना, ये चल घरात. त्यांना इथं बोलव, इथं चालते म्हणे, ये इड तो पक्का शहाणा आहे.
ये ये.
चल पालाला.
चला मित्रांनो, चाललो आम्ही. आई बघा मागं बसले आणि जर तिथे गेल्यावरच भेटतो. ओके, तर चला काही आता थांबलोय. हे बघ गेट पडलाय, या गेटातूनच जायचे ना आम्हाला. हा शॉर्टकट आहे आणि नेरळकडून गेलो तो उलटा पडेल. इथून शॉर्टकट, इथून आम्ही लवकर जाऊ. आणि तिथं गेल्यावर तुम्हाला मी दाखवेलच काय कसा रस्ता आहे. नेरळ स्टेशन पासून एक मला वाटतं एक आठ दहा किलोमीटर असेल. धाऱ्याची वाडी म्हणून आहे, धाऱ्याची वाडी सहा सात किलोमीटर असेल अंदाजे. आता समजेल आपल्याला, कारण मी ब- भरपूर दिवसापूर्वी गेलो होतो ना, वर्षापूर्वी, आत मध्ये गेलोच नाही. तर बघू आता आईचं झालं, आता आईला घेऊन चाललोय मित्रांनो. आणि तो कसं बनवतो, कसं बसवतो हात, आणि चांगला आहे, कारण मला पण फरक पडला, भरपूर जणांना फरक पडला त्या दिवशी. आणि औषध तो लावतो ना, औषधाला थोडी खाज येते. आणि जर तुम्हाला झालं तुम्ही पण या तिथेशी बघायला, ठीक आहे. जर कोणाचा हात सरकला असेल, काय कोणाचा सांधा निघाला असेल, क्रॅक असेल तरी पण, क्रॅक असेल तरी पण तो बसवला जातो मित्रांनो, ठीक आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही आता गेटामध्ये, ट्रेन येते आता. मित्रांनो मी घ्यायला आलो एक बँडेज, कॉटन बँडेज घ्यायला आलोय या मेडिकलमध्ये, कारण तिथे गे- जायच्या अगोदर ना बँडेज घेऊन जायला लागतात, कारण बँडेज नाही भेटत, कारण तो औषध आहे ना, तर बँडेजला लावून ते लावतात, तर तिथे नाही भेटत. मेडिकलवरून जाताना बँडेज घेऊन जा मित्रांनो, ठीक आहे. हा कसला असतो बघा ना, बघा खुश झालाय. हे बघा तीन दे ना, हे बघा हा बँडेज, या बँडेज घेऊन झाला मित्रांनो. हे बघा. या घेऊन जा, जर या घेऊन गेले ना, कारण तो औषध लावायला लागतो ना, त्यांच्याकडे अवेलेबल नसते, तर मेडिकल मधून घेऊन जा जाताना, ठीक आहे. हो कितीला रे?
दहा रुपयाला आहे.
दहा रुपयाला एक. मित्रांनो हा कशेले रोड आहे आणि कशेले रोडनीच आपल्याला जायचे पुढे. कशेले रोड आहे हा, आणि अं, कशेलेच्या अगोदरच लागते धाऱ्याची वाडी म्हणून आहे. धाऱ्याच्या वाडीला आपण चाललो. बाकी रस्ता बाकी व्यवस्थित एकदम मस्त आहे.
गाईज आम्ही आता पोहोचलो त्या रस्त्याला. हे बघा धाराची वाडी नाव दिलेलं इथं, धाराची वाडी. हा रस्ता सरळ डायरेक्ट गेला भीमाशंकर रस्ता आहे, कशेरे रोड, ठीक आहे. आणि इथून तुम्हाला एक लेफ्ट मारायचे आणि बघा सरळ सरळ जायचे डायरेक्ट धाराच्या वाडीमध्ये. तर चला आपण डायरेक्ट तिकडे निघू. मित्रांनो मी इथे पोहोचलोय. जे का दादा आहेत ना ते इथे भेटले ते बघा, ते आईचा हात सोडतायत. खूप दुखतोय म्हणजे असं ना
रात्रभर झोप नाही.
झोपत नाही.
काय ते मुरम काढल्यासारखा वाटत होतं. सुजलंय का पाहिलं ना?
<laughs> तो शिरव शिरसाडले का सटकले का समजत नाही.
ग ग ग ग ग ग हात दुखतो बघा.
ते पायाला लागलं जरा तेव्हापासून.
नाही असं मागले पाडलास तुला अशी इथून तर हे इथं इथं दुखून या सांग
मित्रांनो, हे दादा आहेत ना खूप वर्षापासून इथे हा म्हणजे लोकांची समाजसेवाच करतात आणि काही असेल क्रॅक असेल, सरकला असेल, शरीरामध्ये काय प्रॉब्लेम, सर्व इथे इलाज केला जातो. सर्व प्रकारचा इलाज केला जातो मित्रांनो. आणि याच्या अगोदर यांचे बाबा होते खूप जुने आणि बाबांना खूप अनुभव चांगला होता आणि दादांना पण चांगला अनुभव आहे मित्रांनो. ठीक आहे. आणि त्यांचे बाबा एक्सपायर झाल्यापासून त्यांचे बाबा बाबा एक्सपायर झाल्यापासून सर्व तेच बघतायत आणि त्यांना पण चांगला अनुभव आहे त्या गोष्टीमध्ये. आणि तुमचा कोणताही हाडाचा प्रॉब्लेम असू दे तर ते करतात, म्हणजे एकदम व्यवस्थित करतात. तर नेरळपासून एक एक सहा सात किलोमीटरच्या अंतरावरती आहे धाराची वाडी म्हणून. तर तुम्हाला यायचं असेल तर नक्की या मित्रांनो. ठीक आहे. ते औषध बांधतायत आणि त्यांच्याशी आपण बोलूच, ते कधी असतात इथे कधी नसतात, त्यांच्याशी आपण बोलू. ते सध्या औषध करतायत.
इथं दुखायला लागते मग इथं हे शिरच या झाले खरं दुखायला.
त्यांचं म्हणणं फक्त डोकं दुखतं, चमकतं डोकं.
काय झालं?
काकी तुम्ही कुठून आल्या?
चोरांची
चोरावल्याची का?
नाही आमच्या
आता कशा कशावरती तुम्ही औषधं देता?
माहिती ना बघितलं
आंध्रट
सगळ्या हाडांचेच का? आणि बाकी इतर काही
त्यांचे आंध्रट
नाही गाडी
म्हणजे मुळव्याध, मूतखडा याच्यावरती देता तुम्ही औषधं?
आता त्याला शोध नाही, टाइम भेटत ना, एकटाच ना.
एकटाच का?
आनंद नाही भेटत ना, मग बाकीच्या औषध बंद केलं आता.
हां हां. किती वर्षापासून तुम्ही आहे का? म्हणजे एखादा बाबा मेला तरी पण किती वर्ष असेल अंदाजे?
बाबा वारले किती वर्ष झाले?
दहा वर्ष, सहा वर्ष झाली.
सहा वर्ष झाली का?
हा.
सहा म्हणजे दोन हजार सतराला बाबा वारले वाटतंय.
दुखायला लागला, माझा अंगाच कापतो.
मित्रांनो, तुमचा हाडाचा कोणताही फ्रॅक्चर असू द्या, कोणताही असू द्या, तुम्हाला इथे जा जे आमचे दादा आहेत ते करून देतात.
आमच्याच कुटुंबामध्ये सून लागते आम्हाला, चांगलं आहे.
चांगले वैद्य आहेत आणि जे औषधं झाडापाल्याचंच औषधं असतात, गावठी औषधं. आणि इथे मूलव्याधावरती आणि मूतखड्यावरती पण औषधं भेटतात, पण ते आणायला जायला लागतो जंगलामध्ये. ठीक आहे. बाकी तुमच्या हाडासंदर्भात कुठला जर आजार असेल ना तो इथे बरा केला जाईल.
ये ए हे काय केलं माझ्या आली का
तर मी तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे टाकेल डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्हाला माहिती पाहिजे असेल त्याची भेटेलच. सहा वर्षापासून, सहा वर्षा अगोदर यांचे बाबा करायचे, बाबा एक्सपायर झाल्यापासून हे दादा करतात.
बाटली
दोन हजार सतराला यांचे बाबा ऑफ झाले.
बाटली आणले
हां
बाटली नाही आणली, आणायला लागली. आधी म्हणजे आमचे बाबा आजोबा फोन करायचे.
इथं दुकानात
हां आजोबा पण करायचे का?
जाता दुकानात.
आजोबा म्हणजे बाबांच्या बरोबर मी असायचो ना, बाबा वारला तर मला त्रास झाला.
बाबा एक लाखाचा बाबा आमच्या घरी जाऊन आलं, दोन तीन वेळ जाऊन आलं बाबा.
थंडाची बाटली आणा गावठी,
ते का त्यांचं गावच आहे ना,
बरोबर.
थंडाची बाटली.
इकडं बडवळ झाली,
हा
हां,
रायगड झाली,
हा.
हा यांच्या घे
गावच त्यांचं. कुठून आले तर ते तिकडे फिरायचेच.
वस्ती नेऊन राहत आमच्या घरी.
वाटलं खंडू पारदे
काय नाव दादा तुमचं? खंडू पारधी. खंडू पारधी काय?
काळू पारदे टाकलं.
हा,
चांगली दे
काळू पारदी माझ्या बाबा सांग.
काळू पारधी बाबांचं नाव काय? ओके. आणि कावीलवरती वगैरे तुम्ही देता औषधं? ओके ओके चालेल.
मग या
बाकी इतर दिवशी घरी असता ना तुम्ही?
सोमवार नसतो घरी मी पण.
सोमवारी नसता काय? बाकी इतर दिवशी भेटत
असतो घरी मी, पण कधी फोन करून यायचं, काय काम असेल मी तर कुठं पण जातो मी.
असं आहे का? फोन करून यावं लागेल का?
नाही, घरी असतोच मी, पण काय कसं कुठं काम काय अचानक आला तर जातो बाहेर.
ओके, म्हणजे सोमवारी तुम्ही भेटतच नाही. ठीक आहे, चालेल ना.
औषध बांधतात, तू रडते ना
तर बघू आता याचं कसं काय, जर नाही तर मग एक्सरे काढून घेतो.
जा तुला कांद्या बांधलाय
काढायची तर गरज नाही ना, म्हणजे औषधामध्ये लेफमध्ये होऊन जाईल.
पण काय शंका वाटलं तर मग काढू.
या
हां हां, जर परत दुखा बिखा लागला तर मग काढू.
जा कशी रे.
आलेले उरकताना
मित्रांनो, जे दादा आहेत त्यांचा नंबर इथे दिलेला आहे बघा, तुम्हाला मी दाखवतो. हा नंबर दिलेला आहे, हे बघा. आणि सोमवारी बंद असतो त्याच्यात दिलेला आहे आणि त्यांचा नंबर दिलेला आहे. तर तुम्हाला कॉन्टॅक्ट जरी करायचा असेल तरी तुम्ही कॉन्टॅक्ट सुद्धा करू शकता त्यांना. ठीक.
सकाळी उठल्यानंतर कच्चा घेतला चालेल तुम्ही.
हा औषध दिलेला आहे मित्रांनो, हा औषध प्यायचे, ताजा औषध दिलं दादांनी. आणि हा बघा, हा लेप दिला जातो. हा कशापासून दादा म्हणतो औषध?
असं झाड पाल्याचं
झाडपाल्याचं आहेत ना. आणि याच्यापासून काय असं खाज वगैरे येते का असे म्हणजे?
थोडीशी येते.
येते मग.
खाज येते ना. बाकी दुसरं आणि किती दिवसांनी सोडायचं आहे?
हे राहू दे ना आठ दिवस, आठ दिवसांनी
आठ दिवस ना.
पक्की खाजबीज यायला लागली मग.
थोडीशी काळजी येईल नंतर थोडीशी.
येते मग.
मित्रांनो, खाज आली तर सहन करा, खाज येते थोडी या औषधाची. तर तुम्ही आले कधी तर खाज औषध लावलं ना खाज येते.
नाही काय खाल्लं येतात, काय खाल्लं नाही पण येत.
हां, म्हणजे स्किनवरती एका एकाची स्किन जर अशी असेल.
काय खाल थोडा पण नाही समजा, पण काय खाल्लं येते का
हम्म. नाही माझ्या नाही आता आली खाज म्हणजे.
तुमचे नाही आले ना?
नाही.
काय खाल्लं येते.
अजून एक बांधा.
नाही बाद झालं.
बांधा तो वला झालता मागच्या ठेवलं.
हे तुम्ही इथं सुरुवातीला एक पट्टी बांधा तो टायमाला निचरल बाहेर.
मिश्रावाने म्हणून बांधायला सांगू.
नंतर बांधा एक दीड तासाने
दीड तासाने मला आपण घरी जाणार.
हम्म.
तिकडं गावला
बरोबर.
आता दिल्याबरोबर घ्या, एक कप भर घ्या.
हे कसं घ्यायचं औषध?
आता एक कप भर घ्या ना, सकाळ संध्याकाळी घ्या ना दोन्ही टाइम.
सकाळ संध्याकाळ दोन टाइम घ्यायचं का?
नुसता घ्यायचं काय? नुसताच घ्यायचं का?
नंतर तो टाइम करायचं नाश्ता अर्धा एक तास.
नाही पण त्याच्यानं खरी साखर बिकर टाकू ना
थोडी टाका ना.
थोडी खडी साखर टाकायची.
त्याच्यानं टाकली म्हणजे मिरी टाकलंय.
थोडी टाका थोडं तिखट मिखट एकदम चांगला राहील औषध ना.
हा टाकलंय.
ओके ओके. गरम करून याला फ्रीजमध्ये ठेवायचं का? सकाळ संध्याकाळ घ्यायचं दोन्ही टाईम.
दोन्ही टाइमला घ्यायचं.
बघू आम्ही कसं कळवतो. नंबर घेतला मी तुमचा.
चालतं, माझा नंबर आहे तुमच्याकडे.
हां हां नंबर घेतला मी.
काय वाटलं तर करा मला कॉन्टॅक्ट.
ठीक आहे, चालेल. आणि मित्रांनो बघा, आणि पैशाची काय अपेक्षा नाही दादाला, फक्त एक समाजसेवा म्हणून एक लोकांचा आजार बरा व्हावा त्यासाठी ते ब- वडिलांच्या याच्यापासून ते करतात, कारण वडील त्यांचे करत होते. तसेच त्याची समस्या त्यांनी चालू ठेवलेली आहे. चांगलं काका, दादा धन्यवाद. आणि खूप खूप चांगलं करता तुम्ही लोकांसाठी. आणि तुमची कोणी तुम्ही मेन म्हणजे तुम्ही कोणती अपेक्षा करत नाही, पैसे जे देतील ते सहकुशीने ते तुम्ही मान्य करता. खूप चांगलं काम करता. ठीक आहे, चालेल, बघू मी तुम्हाला फोन करतो मी. हा ठीक आहे, चालेल. आई निघाली बघा. चल रिक्षात बस. बघू, दाखवा इकडं. काही हे बघा, माझ्याबरोबर कोण कोण आहेत, एवढे लोक आलेले आहेत आमच्या सोबत. हे बघा.
हाय. हाय.
नमस्कार गाईज, आता मी पोचलो घरी, पोचलो आताच. अंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो. आणि तुम्ही बघितलं असेल जो गावठी डॉक्टर आहे आपला, कसा त्यांनी इलाज केला आईच्या हाताचा. आता बघू किती फरक पडतो. फरक पडत असेल तर ठीक आहे, नाही पडला तर मग एक्सरे काढून मग बदलापूरला न्यावं लागेल कदाचित. आता थोडा वडापाव आणलाय, वडापाव खाऊन घेतो मित्रांनो. हे बघा वडापाव आणलाय, भूक लागली पक्की. मस्त वडापाव गरम आहे, मिरची पण दिलेली आहे. ठीक आहे, चला वडापाव खाऊन घेतो मित्रांनो. चला, ब्लॉग कसा वाटला तुम्हाला मित्रांनो नक्की सांगा, कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा मित्रांनो. आपल्या चॅनलवरती जो कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ठीक आहे, तर चला भेटू अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.